बरेचसे असं म्हणजे बहुमत मिळालं आहे, पण आता मुख्यमंत्री बिहारचा नक्की कोण होईल?
साहेब, निवडणूक झाली, कसं बघताय?
नाही, पॉईंट कसं आहे, इतकं घवघवीत यश आहे BJP आणि नितीश कुमारला, ते बसून निकाल घेतले. आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी जे प्रोजेक्शन केलं ते प्रोजेक्शन नितीशच्या नावाने होतं, त्यामुळं काही वेगळा निकाल होईल असं आता वाटत नाही, पण मला अधिकृत माहिती नाही.
साहेब, एकंदरीत हा निकाल कशा पद्धतीने याचं विश्लेषण कराल, काय सांगा?
दोन तीन गोष्टी आहेत. एक असं आहे की या निवडणुकीचं मतदान झालं त्याच्यानंतर मी काही लोकांशी बोललो होतो, त्यांच्याकडून मला फीडबॅक असं मिळालं की ह्या निवडणुकीचं मतदान महिलांनी हातात घेतलं. आणि एक मला एक अशी शंका होती, ज्या अर्थी महिलांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर सहभाग दिला, याचा अर्थ ही जी योजना आहे 10,000 रुपये सगळ्या महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये भरले, त्याचा हा परिणाम असावा. पण त्यावेळेला मतदान झालं होतं. आता रिझल्ट पुढे आले आणि रिझल्टमध्ये निष्कर्ष बहुसंख्य वर्तमानपत्रांनी महिलांना त्याचं श्रेय दिलेले आहे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीच्या आधी पैसे वाटले अधिकृत, म्हणजे हे मताला पैसे देतात तसं नाही, सरकारच्या वतीने अधिकृत महाराष्ट्रात लाडकी बहीण.
लाडकी बहीण.
तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले. आता प्रश्न असा आहे की इथून पुढच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीनं पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्याबद्दल लोकांचा विश्वास याला धक्का बसेल का काही याची चिंता आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीनं व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण 10,000 10,000 रुपये ही काही लहान रक्कम नाही. आणि विशेषतः याचा परिणाम काय होतो हे मी एकेकाळी बारामतीत बघत असे. बारामतीचं वैशिष्ट्य होतं, आज नाही 50 एक वर्षापूर्वी, की म्युन्सिपाल्टीची निवडणूक आली की लोक वाट बघायचे मतदानाच्या आदल्या दिवशी. कशासाठी वाट बघायचे हे काही सांगायची गरज नाही. आणि ते वाटप झालं की निवडणुकीचे निकाल काय लागले हे इथं कळेल. ते लहान प्रमाणात होतं. पण आता सबंध राज्यात 50% मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना 10-10 हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं होणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका आहे. याचा विचार इलेक्शन कमिशननी केला पाहिजे.
प्रत्येक वेळी निवडणूक.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या देखील निवडणुका येऊ पाहत आहेत. काही काही ठिकाणी आता चंदगड या ठिकाणी आपली राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली. पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्र होईल?
मला कुठल्या जिल्ह्यात काही माहिती नाही, पण माझ्या पक्षापुरतं एवढं सांगतो, चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या आहेत, यानंतर पंचायत राज्याच्या आहेत, या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नसतो. याच्या आधीच्या निवडणुकीत आम्ही पार्टी म्हणून या निवडणुका लढवल्या होत्या आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार याच्या वतीने आम्ही निकाल घेतला की त्या तालुक्यात किंवा त्या जिल्ह्यात पक्षाचे जे सहकारी आहेत स्थानिक स्थिती बघून त्यांनी निर्णय घ्यावा, हा अधिकार त्यांना.
मुंबई महापालिकेत देखील काँग्रेस स्वतंत्रपणे निवडणूक अशी भूमिका घेतलेली आहे.
घेतील, म्हणजे घेणार का नाही हे मला माहीत नाही, पण घेतली तर काय आश्चर्य नाही.
आणि स्पष्ट सांगायचं, मुंबई महानगरपालिका आत्ता जाहीर झालेली नाही.
साहेब साहेब
भाजप असे म्हणते की आणि आपण अनेक वर्ष बघितली की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी महापौर झालेला आहे, परंतु आता महायुतीतनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जातं.
की जो तो आपल्याला सांगणार, भाजप सांगणार, उद्धव ठाकरे म्हणाल, त्याच्यात नवीन काय?
साहेब, आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहितेदरम्यान निवडणूक आयोगानं या जे 10,000 रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा. निवडणूक आयोगाचा हा दुटप्पीपणा किंवा त्याची काम करण्याची पद्धत बदलली असं वाटत नाही?
नाही, साधी गोष्ट आहे. 10,000 रुपये प्रत्येकी वाटणं याचा अर्थ काय? याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे की निवडणुका जाहीर होण्याच्या आधी या पैशाचं वाटप झालं एक 15 दिवस, त्यामुळे आक्षेप घेता येत नाही. पण हे योग्य आहे का? हा पैसा कुठला? सरकारी खजिन्याचा. सरकारी खजिना मतदान करा याच्यासाठी वापरणं, याचा अर्थ सरळ सरळ निवडणुका गैरमार्गानं लढवायची भूमिका आहे.
साहेब, यालाच धरून पुढं कशा पद्धतीने आवाज उठवला?
तर या
कारण हे तुम्ही आत्ताच म्हणाला होता, कारण महाराष्ट्रामध्ये तेच झालं, बिहारमध्ये देखील तेच. आगामी निवडणुकीत याला पायबंद बसावून आपण काय भूमिका घेणार?
आम्हाला बसून चर्चा करावीच लागेल. असं पार्लमेंट सेशन सुरू होईल त्यावेळी आम्ही दिल्लीमध्ये सगळे आहोत, ते एकत्र बसू याचा विचार करावा लागेल.
साहेब, केळीचे दर खूप मोठ्या प्रमाणात घसरले, तर शेतीच्या शेतमालाचे दर घसरले, त्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. सगळेजण निवडणुकाच्याच पार्श्वभूमीवर असा आरोप केला जातो.
तयारीला लागलेले आहे.
ते खरं आहे, म्हणजे लोकांचं लक्ष साहजिकच निवडणुकीकडे असणार, पण केळीचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये आजच काही लोक माझ्याशी बोलले आणि मी केळी एक्सपोर्ट करणारे या देशात त्यांच्याशी या 2 दिवसात मी संपर्क साधणार आहे आणि एक कायम प्रकारची व्यवस्था करता येईल का? मागे एकदा 3-4 वर्षापूर्वी असा प्रश्न आला होता माझ्यापुढं आणि त्यावेळेला एका मोठ्या एक्सपोर्टरला इथं पाठवलं आणि त्याच्यामार्फत निर्यात केली. आता अधिक लोकांना याच्यात सहभागी करणं याची आवश्यकता आहे आणि करतो.
साहेब, साखरेचे दर वाढले असताना देखील अजून ऊसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही. कोल्हापूरमध्ये ऊसाचे ट्रॅक्टर जाळले जातात, टायर फोडले जातात. ही कोंडी नक्की कशी, म्हणजे याला वाट कशी मिळाली पाहिजे?
नाही, पॉईंट असा आहे की ऊस घेऊन जाणारा ट्रॅक्टर हा अडवणं म्हणजे शेवटी नुकसान कोणाचं आहे? ऊस उत्पादकाचं. त्यामुळे हा रस्ता नाही आहे. आता झालं आहे काय, याची किंमत वाढवून देण्याच्या संबंधीची मागणी जी आहे, तुम्ही किंमत ऊसाची वाढवता आणि साखरेची वाढवत नाही, मग ती द्यायचं कुठनं? आणि त्यासाठी लोकांचा त्रास होतो. आणि हा प्रश्न लवकर सोडवा हा आग्रह केंद्र सरकारकडे आम्हा लोकांचा.
साहेब, हिंदी में जानना चाहेंगे,
एनडीए की बड़ी जीत बिहार में दिख रही है, क्या ख्याल है आपका? एनडीए की बड़ी जीत बिहार में दिख रही है.
भारी है. एक तो इसका स्वीकार करना पड़ेगा कि उनको बहुत अच्छा समर्थन लोगों ने दिया है, मगर आज के अखबार में सभी जगह पर न्यूज़ आई है कि उन्होंने महिला को 10,000 रुपये का जो बंटवारा किया, इसका ये रिजल्ट है. एंटायर इलेक्शन में एंटायर यूनियन कम्युनिटी उनको 10-10 हजार रुपये डिस्ट्रीब्यूट करना चुनाव से पहले, ये एक तरह का करप्शन है और वो वहाँ सरकार ने किया है, इसका रिजल्ट उनको मिला है. महाराष्ट्रात तेच झालं होतं, त्याचे परिणाम आम्ही भोगले.
हिंदी में सर, हिंदी में.
नहीं, महाराष्ट्र में यही होता इस इलेक्शन में. इसी तरह महाराष्ट्र का चुनाव आने से पहले कुछ दिन इसी तरह के लाडली बहन के नाम पर पैसे का डिस्ट्रीब्यूशन किया और इसका इम्पैक्ट
होगा तो इसकी रोक होना चाहिए.
का जो आरोप है.
इसको विपक्ष क्या करेंगे? क्या?
विपक्ष विपक्ष.
चुनाव आयोग क्या?
हमने कुछ तय किया है ऐसा नहीं है, क्योंकि इलेक्शन का रिजल्ट कल शाम को आया है, मगर ये बात हम नज़रअंदाज नहीं कर सकते और इसीलिए पार्लियामेंट का सेशन शुरू हो जाएगा कुछ दिनों में, तब अपोजिशन के इम्पोर्टेंट लीडर इनकी मीटिंग हम लोग बुलाएंगे या कोई किसी ने बुलाई तो हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे.